महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या गुड्डापूर तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री दानम्मा देवीची यात्रा दिनांक एकोणतीस डिसेंबरपासून सुरू. ट्रस्टने केली जय्यत तयारी. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या गुड्डापूर तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री दानम्मा देवीच्या कार्तिक महिन्याची यात्रा एकोणतीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबर दरम्यान होणार आहे. यात्रेनिमित्त एकोणतीस डिसेंबरला दासोह पूजेचा कार्यक्रम सकाळी दहा वाजता होईल. गुरुपाद शिवाचार्य हिरेमठ गुड्डापूर आणि डॉक्टर जय सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी संस्थान हिरेमठ गोंडगाव यांच्या हस्ते पूजा करून होणार आहे. तीस नोव्हेंबरला कार्तिक अमावस्या निमित्त रात्री आठ वाजता कार्तिक दीपोत्सव कार्यक्रम, त्यानंतर देवी पालखी उत्सव होईल. गुरुपाद शिवाचार्य हिरेमठ गुड्डापूर आणि अभिनव संगनबसव शिवाचार्य महास्वामी संस्थान हिरेमठ मनगोळी आणि बसवलिंग स्वामी ज्ञान योगाश्रम विजयपूर यांच्या हस्ते हा कार्यक्रम संपन्न होतोय. एक डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता भक्तांच्या उपस्थितीमध्ये देवीचा रथोत्सव कार्यक्रम गुरुपाद शिवाचार्य महास्वामी हिरेमठ गुड्डापूर आणि योगेश्वरी माता सिद्धारूढ मठ बुरणापूर यांच्या हस्ते होणार आहे. सालाबादप्रमाणे कार्तिक अमावस्येस गुड्डापूर दानम्मा देवीची यात्रा भरते. यात्रेस कर्नाटक तसेच महाराष्ट्रातील सीमावर्ती भागातील लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी येतात. यात्रेस देवस्थान ट्रस्ट सज्ज आहे. भाविकांना स्वच्छतागृह, पिण्याचे पाणी, अन्नछत्र, दासोह निवाऱ्याची सोय करण्यात आली आहे. या यात्रेसाठी खास करून सोलापूरचे आमदार विजयकुमार देशमुख व जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांची खास उपस्थिती राहणार असल्याची माहिती देवस्थान ट्रस्टच्या वतीने देण्यात आली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.